तालुक्यातील रेशन दुकानदाराची मजुरी वाढली असून रेशनच्या मालाची काळ्या बाजारात विक्री तर काही दुकानदाराची तहसीलमधील पुरवठा विभागाकडून कोंडी होत असल्यानं माळशिरस तालुक्यातील सर्वच रेशन दुकानात व्यवस्थित धान्य पुरवठा केला जात नाही. रेशन दुकानदारांकडे कार्डधारकांच्या दोन दोन याद्या आहेत. या दोन दोन याद्या त्यांनी कशासाठी बनवल्या आहेत? अनेक कार्डधारकांना रेशनचा मालच मिळत नाही, तर अनेक नागरिकांना तहसील कार्यालयातून रेशन कार्डच मिळालेले आहे. असा पाढाच माळशिरस तालुक्याचे आमदार हनुमंत डोळस यांनी तहसीलदार बाई माने यांच्यासमोरच वाचला. त्यावेळी तहसीलदार यांना काय उत्तर द्यावे हे सुचेनासं झालं. आमदार डोळस हे तहसीलदार बाई माने यांना म्हणाले की तुमचे पुरवठा विभागावर कसलेच लक्ष नसल्यानं अनेक रेशन दुकानावर गोडाऊनमधून धान्याची भरलेली गाडी ही रेशन दुकानात न जाता थेट काळ्या बाजारात जाते. तुमचे या विभागावर कसलेच लक्ष नाही, तुम्ही करता तरी काय, अशा शब्दात तहसीलदार बाई माने यांना आमदार डोळस यांनी सुनावले. Shaukat Pathan, 7 Star News, Malshiras.